श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आपल्या घरात कामधेनू गाईची मूर्ती कुठे ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी व कोणत्या प्रकारची, कोणत्या धातूची असावी, हे सर्व काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हिंदू धर्मात कामधेनू ही सर्व इच्छा पूर्ण करणारी, सुख समृद्धी देणारी दिव्य गाय मानली जाते, जिचा उल्लेख समुद्रमंथनातील 14 रत्नापैकी एक म्हणून केला जातो. ती एक संपत्ती व पवित्रतेची प्रतीक आहे. त्याचबरोबर कामधेनूच्या मूर्तीची घरी पूजा केल्याने आर्थिक अडचणी दूर होऊन घरात सकारात्मक ऊर्जा येते. आता ही मूर्ती योग्य जागी ठेवल्यानेच त्याचे शुभ परिणाम आपल्याला दिसून येतात. आता कामधेनूची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी, तर वास्तुशास्त्रानुसार कामधेनूची मूर्ती ही ईशान्य दिशेला ठेवावी, ती शुभ मानली जाते. ही दिशा खूप पवित्र दिशा मानली जाते. या दिशेला कामधेनूची मूर्ती ठेवल्याने घरातील वास्तुदोष निघून जातो, घरात सुख समृद्धी येते, आरोग्याच्या समस्या नष्ट होतात, पैसा हा घरात टिकून राहतो, घरात कुठलाही वास्तुदोष लागत नाही व घरात चांगली व पॉझिटिव्ह ऊर्जा टिकून राहते. तसेच पूर्व किंवा उत्तर दिशेला मूर्ती ठेवल्यास सकारात्मक परिणाम दिसून येतात. जर तुम्ही नोकरी किंवा व्यवसायात प्रगती करू इच्छित असाल तर सोमवारी तुम्ही उत्तर दिशेला मूर्ती ठेवावी, म्हणजे आपली आर्थिक स्थिती सुधारते. कामधेनू गायीचे महत्त्व आणि फायदे काय, तर इच्छापूर्ती. कामधेनू ही इच्छापूर्ती करणारी असल्याने तिची भक्ती केल्यास मनोकामना पूर्ण होतात. कामाच्या ठिकाणी किंवा घरात कामधेनूची मूर्ती ठेवल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि प्रगती होते व सुख समृद्धी येते. या कामधेनूमध्ये सर्व देवतांचा वास मानला जातो, त्यामुळे तिची पूजा पूजनीय आहे. वास्तुशास्त्रानुसार कामधेनूची मूर्ती ही घराच्या ईशान्य व कोपऱ्यात किंवा पूजेच्या खोलीत ठेवणे शुभ मानले जाते. आता कामधेनूला गोमाता म्हणून मानले जाते आणि ती भारतीय संस्कृतीत अत्यंत पूजनीय आहे. लक्षात असू द्या की ईशान्य दिशा ही सर्वात शुभ स्थान आहे व बेडरूम किंवा अस्वच्छ कोपरे टाळा. आता चांदी किंवा पांढऱ्या संगमरवरी मूर्ती विशेषतः भाग्यवान मानले जातात. या दोन चांदीची असेल किंवा पांढऱ्या संगमरवरीची मूर्ती तुम्ही घरात ठेवू शकता. आता आपण दिशानुसार काय फायदे आहेत व त्याचे स्थान. आता ईशान्य दिशा ही दिशा खूप सर्वात शुभ मानली जाते. या दिशेला मूर्ती ठेवल्यास आर्थिक समृद्धी आणि मानसिक शांती मिळते व पूर्व दिशा ही घरामध्ये सकारात्मकता आणते, येते आणि यश मिळते. जर तुम्ही कामधेनूची मूर्ती पूर्व दिशेला ठेवली तर व उत्तर दिशेला ठेवली तर नोकरी व व्यवसायात प्रगती होते. जर तुम्ही ही मूर्ती कार्यालय किंवा व्यापार ऑफिसमध्ये ही मूर्ती वायव्य, उत्तर, पश्चिम दिशेला ठेवणे फायदेशीर मानले जाते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही मूर्ती कायम स्वच्छ आणि उघड्या जागी असावी. म्हणजेच उघड्या जागी म्हणजेच कपाटात वगैरे अशी बंद ठेवू नये. ते असे स्वच्छ आणि आपल्याला दिसेल, आपलं दर्शन होईल अशा ठिकाणी व्यवस्थित स्वच्छ जाग्यावर तिचं स्थान करावं व व्यवस्थित दिशेला ठेवावे, बंद जागी ठेवू नये. नेहमी लक्षात असू द्या की मूर्तीचे तोंड नेहमी घराच्या आतल्या बाजूस असावे, बाहेरील दरवाजाकडे नसावे. नेहमी कामधेनूची मूर्ती बेडरूम किंवा स्वयंपाकघरात ही मूर्ती ठेवणे टाळावे. <clears throat> तुम्हाला मी सांगितले आहे की मूर्ती ही पांढऱ्या संगमरवरीची किंवा पितळेची किंवा अधिक शुभ मानले जाते. त्याचबरोबर तुम्ही चांदीची देखील ठेवू शकता. आता कामधेनू गाईची मूर्ती भेटवस्तू आपण देऊ शकतात. तर देणे कितपत शुभ आहे, तर केवळ घेणाऱ्यालाच नव्हे तर देणाऱ्यालाही समृद्धी आणि आशीर्वाद देत असते असे मानले जाते. दिवाळी किंवा गृहप्रवेश समारंभ किंवा लग्न यासारख्या सणामध्ये असो किंवा भेट, दैवी संबंध, यश व आनंदाची इच्छा यांचे प्रतीक आहे. कामधेनू ही केवळ एक दैवी गाय नाही, तर ती प्रजनन, समृद्धी आणि विपुलतेची प्रतीक आहे. कामधेनूमधील देवता कोण आहे, तर सर्व देव कामधेनूच्या शरीरात, दिव्य गायीच्या शरीरात वास करतात असे मानले जाते. तिचे चार पाय शास्त्रीय वेद आहेत. तिचे शिंगे ब्रह्मा, विष्णू आणि शिव, पाय हे त्रिदेव आहेत. तिचे डोळे सूर्य आणि चंद्र देव आहेत. तिचे खांदे अग्निदेवता आणि वासुदेवता वायू आहेत आणि तिचे पाय हिमालय आहेत. अशा प्रकारे या कामधेनू गाईचे आपण वर्णन केलेले आहे आणि तिच्यामध्ये जे देव आहेत ते कोणकोणते आहेत ते मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेच आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे आपण स्थापना करताना विशेष दिशेला स्थापन करावे. आपला काय हेतू आहे, आपल्याला कोणत्या ह्याच्यामध्ये प्रगती हवी आहे, आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी असेल, व्यवसायामध्ये काही सुख समृद्धी वगैरे असेल, तर त्यावाईज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोणत्या दिशेला कशी ठेवायची आहे, तिचे तोंड <coughs> बाहेरच्या दिशेला न करता आपण घरातील आतल्या दिशेला करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही जी मूर्ती घेणार आहोत तर ती तुम्ही चांदीचे आपल्या आपल्याला जसे झेपेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. पितळाची घेऊ शकतात किंवा चांदीची घेऊ शकतात, नाहीतर संगमरवरीची तुम्ही पांढऱ्या कलरची मूर्तीही घेऊ शकतात. अशा प्रकारे या कामधेनू गाईचे मूर्ती तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका नवीन व्हिडिओ अपडेटसाठी आणि कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.